मधुपूर गावात एक शिवा नावाचा गरीब माणूस राहत होता. तो अतिशय कष्टाळू आणि प्रामाणिक होता. तो दिवसभर कष्ट करून पोटाची खळगी भरत असे, पण गाठीला एकही पैसा शिल्लक राहत नसे. एकदा खूप दिवस श्रम करून त्याने 1 रुपया जमवला. त्या काळी चांदीची नाणी असत. ते नाणं घेऊन तो शहरात गेला. त्याने गूळ खरेदी केला. तो गूळ गावातल्या बाजारात विकला. त्याला थोडा नफाही मिळाला. मग पुन्हा त्याने शहरात जाऊन आणखी गूळ विकत आणला. गावातल्या आठवड्याच्या बाजारात तो गूळ विकला. मिळालेला नफा जमा करून त्याने धान्याचा व्यापार करायला सुरुवात केली. त्यातही त्याला यश मिळालं. हळूहळू त्याचा व्यापार खूप वाढला. त्याच्याकडे पैसा येऊ लागला. पण त्याने मौजमजा करण्यासाठी खर्च केला नाही, कारण तो जुने दिवस विसरला नव्हता. पुढे त्याने स्वतःचा कारखानाही सुरू केला. कारखान्यात जाताना शिवा पगडी घालत होता. त्या पगडीवर त्याने 1 रुपयाचं चांदीचं नाणं चिकटवलं होतं. ते पाहून त्याच्या कारखान्यात काम करणाऱ्या एका तरुणाने विचारलं, मालक, तुमच्याकडे एवढी संपत्ती आहे, तुम्ही पगडीवर हिरे मोती लावण्याऐवजी हे 1 रुपयाचं नाणं का लावलं आहे? त्यावर शिवा म्हणाला, बाबा रे, एकेकाळी मी गरीब होतो. काबाड कष्ट करून 1 रुपया जमवला. त्यावर आज मी एवढा कारभार उभा केला आहे. मला माझ्या आधीची परिस्थिती आठवण राहावी म्हणून मी हा रुपया फेट्यावर लावला आहे. हा रुपया मला कायम माझी कुवत, माझे कष्ट याची आठवण करून देतो. यासाठीच मी हे नाणं पगडीवर घेऊन वावरतो. शिवा आपल्या नोकरांवर मुलाप्रमाणे प्रेम करत असे. तो पुढे म्हणाला, हे बघा माझ्या लेकरांनो, कष्ट आणि प्रामाणिकपणा असला की ईश्वरही आपल्यावर कृपा करतो. म्हणून पडत्या काळात खचून न जाता कष्ट करा, नक्की भरभराट होईल. माणसाने देवाची कृपा आणि आपली कुवत कधीही विसरू नये. आपल्या मालकाचं बोलणं ऐकून सारे नोकर भारावून गेले.